मौजे कांचनपूर इथं फसल विमा सप्ताह आणि फसल विमा कार्यशाळा कार्यक्रमाचं आयोजन. मिरज तालुक्यातील मौजे कांचनपूर इथं फसल विमा सप्ताह आणि फसल विमा पाठशाळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी वसंतदादा माध्यमिक विद्यालय यांच्यामार्फत प्रभात फेरी काढण्यात आली. सदर कार्यक्रमास माननीय तालुका कृषी अधिकारी मिरज श्री मिलिंद निंबाळकर, कृषी अधिकारी योगेश खाडे, भारतीय कृषी विमा कंपनीचे जिल्हा समन्वयक प्रीतम कांबळे, तालुका समन्वयक सुमित हंबर, सरपंच अजित वाघमारे, कृषी पर्यवेक्षक कृषी श्री अभिजित कुलकर्णी, आत्माराम पवार, तलाठी श्री मनीष राऊत, कृषी सहाय्यक श्री अनिल ननवरे, रेखा खुपसे, ग्रामसेवक अनिता माने व महाविद्यालयातील शिक्षक व शेतकरी बंधू भगिनी उपस्थित होते. या दरम्यान तालुका कृषी अधिकारी मिरज यांच्यामार्फत जास्तीत जास्त रब्बी दोन हजार चोवीस पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा असं तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत आवाहन करण्यात आलं आहे.